शेअर मार्केटमध्ये तुम्ही जी गुंतवणूक करता त्यावर एक मोठा टॅक्स थेट परिणाम करत असतो. तो टॅक्स म्हणजे LTCG अर्थात Long-Term Capital Gain Tax. याबद्दल तुम्ही कधी ना कधीतरी ऐकलं असेल. मागील काही काळापासून शेअर मार्केटमध्ये बरीच घसरण झालेली आपण पाहिली आणि त्यामागचं मुख्य कारण कदाचित सरकारने वाढवलेला LTCG म्हणजेच Long-Term Capital Gain Tax आहे असं देखील एक मतप्रवाह होता. हा टॅक्स नक्की काय आहे, तो का लावला जातो, हे प्रत्येक गुंतवणूकदाराला नक्की माहिती पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की LTCG tax म्हणजे नक्की काय असतं, हा टॅक्स का लावला जातो, इन्व्हेस्टर्स त्याला विरोध का करत आहेत, LTCG टॅक्समुळे शेअर मार्केटमधल्या मोठ्या घसरणीला खरोखर खत पाणी घातलं गेलं होतं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला हवी असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्या अगोदर तुम्ही जर अजूनही Paisapaniला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच जाऊन सबस्क्राईब करा. चला तर मग आपण सुरुवात करूया. सध्या जगभरामध्ये ट्रेड वॉरची परिस्थिती आहे आणि त्याचं कारण म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेला टॅरिफचा निर्णय. डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅनडा, मेक्सिको, चीनमधनं आयात केल्या जाणाऱ्या अनेक प्रॉडक्ट्सवर टॅरिफ लावलेला आहे. याचा अर्थ दुसऱ्या देशामधनं येणारा जो माल आहे त्यावर टॅक्स जो लावला जातो त्याला टॅरिफ असं म्हणतात. याच ट्रेड वॉरच्या भीतीनं भारतीय शेअर मार्केटमध्ये काही दिवसांपासून घसरण झालेली आपण पाहिली. यासोबतच गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या घसरणीमुळे इन्व्हेस्टर्सचं मोठं नुकसान देखील झालं होतं. Long-Term Capital Gain Tax हे शेअर मार्केटमधील घसरणीचं एक कारण नक्की मानलं जातं. यामुळेच LTCG गेल्या काही दिवसांपासून चर्चेचा विषय बनलेला आहे आणि शेअर मार्केटमधले जे एक्सपर्ट्स आहेत त्यांनी हा टॅक्स केंद्र सरकारनं काढून टाकावा अशी मागणी देखील केलेली आहे. LTCG tax काढून टाकल्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टर्स, FII ज्यांना आपण म्हणतो, ते भारतीय शेअर मार्केटमध्ये परत येतील असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र हा टॅक्स काय आहे हे आपण आधी समजून घेऊया. Long-Term Capital Gain Tax हा अशा प्रकारचा टॅक्स आहे की जो ॲसेट्सची विक्री केल्यानंतर जो काही प्रॉफिट झालाय त्या प्रॉफिटवर आकारला जातो. तो दोन प्रकारचा असतो. एक म्हणजे short term capital gain tax, दुसरा आहे तो long term capital gain. Long term capital gain tax जो काय असतो तो शेअर्स, प्रॉपर्टी ह्याच्यासारखे जे ॲसेट्स असतात त्याची विक्री केली आणि त्यावर जो प्रॉफिट झालाय त्यावर लावला जातो. शेअर्सच्या बाबतीमध्ये हा टाइम पिरियड 12 महिन्यांचा आहे. याचा अर्थ असा की जर तुम्ही एखादा शेअर विकत घेतला, 12 महिन्यांच्या नंतर विकला तर त्यातून तुम्हाला जो प्रॉफिट झालाय त्यावर तुम्हाला long term capital gain tax भरायला लागतो. सरकारच्या या टॅक्समुळे अनेक इन्व्हेस्टर्स सध्या चिंतेत आहेत. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025चं जे बजेट सादर केलं होतं त्यामध्ये त्यांनी Long-Term Capital Gain टॅक्समध्ये वाढ केली होती. सरकारनं शॉर्ट टर्म कॅपिटल गेन टॅक्सचं जे काही दर होता, रेट होता, तो 15%वरनं 20%वर वाढवला. हा टॅक्स एक वर्षाच्या आतमध्ये शेअर्समध्ये जो प्रॉफिट कमावलेला आहे त्यावर आकारला जातो. Long term capital gain tax जो आहे तो 10%वरनं 12.5% वाढवला आहे. याचा अर्थ असा की जर एखाद्या इन्व्हेस्टरने एका वर्षानंतर शेअर विकला तर त्याला शेअर्सच्या विक्रीतून जो प्रॉफिट झालाय त्यावर 12.5% टॅक्स भरायला लागेल. 2025च्या बजेटमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कॅपिटल गेन टॅक्सचे दर वाढवण्याबरोबरच शेअर मार्केटमधील इन्व्हेस्टर्सला दिलासा देखील दिला आहे. त्यांनी कॅपिटल गेन टॅक्सची जी सूट त्या मिळायची ती मर्यादा 1 लाखावरनं 1.25 लाख रुपये केली. म्हणजे इन्व्हेस्टर्सला एका वर्षात 1.25 लाख रुपयापर्यंतचा जो काही प्रॉफिट झालेला आहे शेअर मार्केटमधल्या प्रॉफिटचा, तर त्यावर कोणताही त्याला कर भरायला लागणार नाही. याचा अर्थ एका हाताने घेतलंय आणि दुसऱ्या हाताने द्यायचं. आता कॅपिटल गेन टॅक्स नक्की कोणाला द्यायला लागतो ते बघूया. शेअर्सवरील कॅपिटल गेन टॅक्स हा विशिष्ट कालावधीसाठी शेअर्स ठेवणाऱ्या आणि विकणाऱ्यांना तो भरायला लागतो. म्हणजे रिटेल इन्व्हेस्टर्स असोत किंवा फॉरेन इन्व्हेस्टर्स असो, प्रत्येकाला हा टॅक्स भरावाच लागतो. सध्या long term capital gain tax हा 12.5% आहे. म्हणजे लॉंग टर्ममध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक जे काही लोक करणार आहेत किंवा करतायत आता, त्यांच्या प्रॉफिटमध्ये काही प्रमाणामध्ये घट होणार आहे. जे लोक शेअर मार्केटमध्ये जास्त पैसे इन्व्हेस्ट करतात त्यांना हा टॅक्स अर्थातच जास्त भरायला लागेल. आता long term capital gain tax जो आहे तो रद्द करण्याची मागणी का वाढत आहे, तर यामागचं कारण म्हणजे शेअर्सच्या विक्रीवर long term capital gain tax आकारणाऱ्या काही देशांमध्ये भारताचा समावेश होतो. भारतामध्ये किती टॅक्स लागतो हे आपण पाहिलेलं आहे. आता बाकीच्या देशांमध्ये किती टॅक्स लागतो ते सुद्धा आपण पाहूया. जपानमध्ये हा टॅक्स 20.30% आहे, चीनमध्ये 20% आहे, फ्रान्स, ब्राझील, ऑस्ट्रेलियामध्ये अनुक्रमे 30%, 22.5% आणि 27.5% एवढा टॅक्स लावला जातो. त्या तुलनेमध्ये भारतात तसा तुलनेनं कमी टॅक्स आहे असं सध्या तरी दिसून येते. मात्र अनेक एक्सपर्ट या टॅक्सला विरोध करत आहेत. दिग्गज इन्व्हेस्टर समीर अरोरा यांनी कॅपिटल गेन टॅक्स ही सरकारची सगळ्यात मोठी चूक आहे असं म्हटलंय. भारतीय मार्केटमध्ये शेअर्सची मोठ्या प्रमाणावर विक्री होण्यामागं हा टॅक्स काही प्रमाणामध्ये कारणीभूत आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यामुळे इन्व्हेस्टर्स, विशेषतः फॉरेन इन्व्हेस्टर्स भारतीय शेअर मार्केटमधनं बाहेर पडत आहेत. मात्र सरकारचा या कारणावर विश्वास नाही. त्यामुळे सरकार आणि इन्व्हेस्टर्समध्ये काही प्रमाणामध्ये वादाची ठिणगी पडली आहे हे मात्र आपण म्हणू शकतो. तर मित्रांनो, long term capital gain tax हा सध्या मोठ्या चर्चेचा विषय आहे आणि त्याचा परिणाम शेअर मार्केटवर देखील होताना दिसतोय. सरकारने हा टॅक्स वाढवल्यामुळं काही इन्व्हेस्टर्स नाराज आहेत तर काहींना त्याचा मोठा फटका बसलेला आहे. मात्र या सगळ्या चर्चांमध्ये एक गोष्ट नक्की आहे, ती म्हणजे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना फक्त टॅक्सच नाही तर लॉंग टर्म स्ट्रॅटेजी देखील महत्त्वाची असते. तुमच्या मते हा long term capital gain tax योग्य आहे की अयोग्य आहे? सरकारने तो रद्द करावा का? हे आम्हाला कमेंटमध्ये तुमचं मत नक्की शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Paisapaniला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन महत्त्वाच्या विषयाबरोबर आपण भेटूया. तोपर्यंत स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करा आणि सेफ राहा. धन्यवाद.